नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल आणि या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही ते कमेंट करायला नक्की विसरू नका, कारण की आपण कमेंटवरती व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर काही अडचणी असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही जर कंपनी निवडत असाल आणि तुम्हाला जर थोडंसं कन्फ्युजन होतं की सर आम्ही कंपनी कोणती निवडावी, तर त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट आपण देणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, प्रत्येक वेळेस काय होतं की पहिल्या ज्या कंपन्या होत्या, जे शक्ती सोलार असेल किंवा जुन्या कंपन्या असेल किंवा इतर जे पहिल्या कंपन्या होत्या त्या सध्या आता कंपन्या नाही आहेत लिस्टमध्ये. तर प्रत्येक बांधवाची एखादी काही कमेंट आली होती की शेतकरी बांधव काय म्हटले होते की सर शक्ती कंपनी कधी येणार आहे आणि जुन्या कंपन्या केव्हा येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, प्रत्येक जे कंपनी आहे त्यांना मर्यादित स्टॉक दिलेला आहे आणि या कंपनीचा स्टॉक जेव्हा संपेल तेव्हा तुम्हाला ते लिस्टमध्ये नाव येईल. म्हणजेच जे प्रत्येक लिस्टमध्ये आता कंपनी वेगवेगळी येत आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होत आहे. त्यामुळे आणि तुम्हाला लिस्टमध्ये जर समजा एकच नाव येत असेल तर त्यामुळे तुम्हाला सध्या अडचण येऊ शकते, तुम्हाला तिथं अनोळखी कंपनी असते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुम्ही बिनधास्त ती कंपनी निवडू शकता. कारण की जर शासनाने कंपनी निवडली म्हणल्यास काहीतरी विचार करून निवडली असेल, कारण की जे शासन आहे ते या कंपन्याचा रिपोर्ट बघत असतं, प्रोजेक्ट बघत असतं आणि त्यांची क्वालिटी बघत असतं, त्याच्यामुळे त्यांना सिलेक्ट केलेलं असतं. ठीक आहे, आणि अशी कुठलीही कंपनी नसते की जिथे करून एकदम थर्ड क्लास माल देऊन तुमचं शेतकऱ्यांचं नुकसान होईल, असं तर काही नसतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, कम तुम्हाला जर कंपनी निवडताना तुम्ही बिनधास्त तुमच्या लिस्टमधली कंपनी निवडू शकता. आणि हो, तुम्हाला जर कंपनीची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही एक काम करू शकता, आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमे कमेंट करा की सर आम्हाला या या कंपनीविषयी माहिती पाहिजे आहे. तर तुम्ही कमेंट करा की सर मला Shri Savitri solar private limited या कंपनीविषयी माहिती पाहिजे आहे आणि ती कंपनी कशी आहे. ठीक आहे, तर त्याच कमेंटला ज्या शेतकरी बांधवांनी श्री सावित्री कंपनी निवडली त्या कमेंटला जे शेतकरी रिप्लाय करतील, जेणेकरून काय होईल की दोन्ही शेतकऱ्यामध्ये जे भा संभाषण होईल, म्हणजे चर्चा होईल आणि जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना जी कवी म्हणजे कधी कंपनी माहीत नाही ते कंपनी ते शेतकरी त्यांना माहिती करून देतील की सर ही कंपनीचं मटेरियल कसं आहे, चांगली आहे की माल म्हणजे जे कंपनीचं जे मटेरियल आहे ते क्वालिटी कशी आहे, ठीक आहे. तर अशा कम्युनिकेशनमुळे शेतकऱ्यांमध्ये संवाद होईल आणि संवाद झाल्यामुळे तुम्हाला खूप मदत होईल, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमची तुम्ही कमेंट करा, तुम्हाला काय प्रश्न असेल तर कमेंट करा, जेणेकरून दुसरे शेतकरी त्या कमेंटला उत्तर देतील. त्याच्यामुळे एक तुम्हाला प्लॅटफॉर्म होईल की अनेक शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.